शिंदेंचा शिवबाठाला धक्का, नाराज जयप्रकाश मुंदडा यांचा शिवसेनेत प्रवेश. बारामतीत झळकले सुनेत्रा पवार यांचे फलक, फलकावर सुनेत्रा यांचा भावी केंद्रीय मंत्री असा उल्लेख. विधानसभेचं पावसाळी अधिवेशन 27 जून पासून, अधिवेशन 12 जुलैपर्यंत चालणार. Pune ड्रग्ज प्रकरणाचा तपास आता एनसीबीकडे. Pune पोलिसांकडून एनसीबीकडे तपास सोपवला. राज्यात 3000 कोटी रुपयांचे अंमली पदार्थ जप्त. पालखी सोहळ्यासाठी निधी मंजूर. राज्य सरकारकडून 21 कोटी रुपये निधी मंजूर. पालखी सोहळ्याचा निधी थेट जिल्हा परिषदांना मिळणार. सुट्टी संपली, शाळा भरली. मे महिन्याच्या सुट्टीनंतर शाळा सुरू, विद्यार्थ्यांचं जंगी स्वागत. चाळीसगाव तालुक्यातील माळशेवगे गावामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस झाला. नदी नाले तुडुंब, शेतींचं नुकसान.